सनी, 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 सनी लागले. अबे सनी, सनी, अबे सनी लागले.
काय झालं? झाडाले आंबे लागले का?
पुरे लागले.
काय?
अबे काकाचे लागले, आंबे नाही लागले. काका फुल फेमस, एकदम माहोल.
अरे यार, सकाळी सकाळी काय फालतू बोलू नकोस.
अबे फालतू? युट्यूब पाय, मोबाईलवर चेक कर, पाय.
ठीक आहे.
विजय कुमार भक्ते उर्फ काका लागला.
अरे च्या, हा तर आपला काका. काका.
अरे सनी बेटा, हा व्हिडिओ कोण टाकला?
कुणी काय, पुरा फुल फेमस. त्या दिवशी तुम्ही ते कळमना मार्केटमध्ये नव्हते गेले का भाजी विकाले?
हो.
हा, एक बुडी भेटली होती, तिच्या समोर बसले होते मग भाजी विकत. काय घडलं होतं माहित आहे ना?
आणि त्या आजीले तुम्ही सांगत होता की माझ्या भाजीच्या भविष्य मले तुमच्या डोळ्यात दिसते, पण कोणी मधी तरी एडिट केला, कट केलं त्याले आणि फक्त एवढं ठेवलं की मले माझ्या भविष्य तुमच्या डोळ्यात दिसते आणि तेवढंच अपलोड केलं.
अरे देवा, अरे आधीच लग्न नाही होत रे बाबा, आणि हे वरून काय उपात होऊन राहिले हे?
हे उपात म्हणजे काय, नागपूरभर चर्चा आहे काका तुमची. काकाले पोरगी नाही भेटून राहिली म्हणून काका बुड्याच्या मागे लागून राहिला.
म्हणजे आता लग्न होणारच नाही, आजीवन ब्रह्मचारी.
ए भैताडा, तू आपलं तोंड बंद कर आणि मला हे सांगा की हा व्हिडिओ कसा डिलीट करायचा?
डिलीट डिलीट नाही होत, 50,000 व्ह्यूज झाले.
पण एक काम होऊ शकते, आपण काकाचा एक नवीन व्हिडिओ शूट करू, त्यात काका बोलन की माझ्यासोबत प्रँक झालाय म्हणून आणि तो अपलोड करेन.
हे होऊ शकतं.
अरे बुडवा, असं करा रे बाबा, माझे लग्न तरी जुडन.
अरे काका, चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात वाला किस्सा आहे ये, जास्त टेन्शन घेऊ नका.
की काका, सगळं काही नीट होते.
चला चला, मी तुमचा व्हिडिओ शूट करतो.
नमस्कार नागपूरकरांनो, तुम्ही कळमना मार्केटचा एक व्हिडिओ बघताय जो तुफान व्हायरल झालेला आहे, जो माझा आहे, पण तो मी केलेला नसून तो माझ्यासोबत झालेला एक प्रँक आहे. तरी तुम्ही तो मनावर घेऊ नका आणि तो व्हिडिओ होत असेल तर तुमच्या याच्यातून डिलीट करा. धन्यवाद.